मी सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टचा मॅनेजिंग ट्रस्टी बाळकृष्ण शिंगाडे, माझ्याबरोबर माझ्या मंदिरचे चीफ ट्रस्टी मोहन बोड्डू आहेत. आपल्या मंदिरची गट नंबर एकवीसमध्ये महाराजांची मूळची जमीन होती सहा एकर. त्या जमिनीमध्ये सत्तर ते ऐंशी वर्षापासून नैसर्गिक नाला वाहत होता. दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान तिथल्या बाजूच्या पंचारी यांनी चुकीच्या पद्धतीनं नाला वळवून दोन ठिकाणी नव्वद अंशात नाला वळवून तो आपल्या जागेत घातला आणि कारण सांगितलं की डी पीप्रमाणे हा नाला आहे, नैसर्गिक नाल्याला त्यांनी फाटा दिला. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी कागदपत्र वगैरे चालवत होतो. मधी जनता दरबारामध्ये माननीय आयुक्त श्री सचिन ओंबासे व श्री लोकरे साहेब उपायुक्त यांच्याकडे आम्ही आमची फाईल सबमिट केली. त्यांनी थोडासा फाईलचा अभ्यास केल्यानंतर त्यांना जाणवलं की याच्यामध्ये काहीतरी बघावं लागेल, चौकशी करावं लागेल. त्यांनी त्या पद्धतीने चौकशी लावलेली आहे आणि प्रसिद्धी माध्यमामध्ये त्याची दखल घेतली गेलेली आहे. त्यामुळं सर्वात प्रथम मंदिर ट्रस्टतर्फे जवळजवळ सहा सात वर्षांनी श्री सचिन ओंबासे व श्री लोकरे साहेब यांनी मंदिरच्या बाबतीत एक न्यायाची भूमिका घेतली. त्याबद्दल मंदिर ट्रस्टच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. व सदरहू सध्या फाईल आम्ही सबमिट केली आहे. ती सदरहू फाईल श्री काकडे यांच्याकडून श्री मठपती यांच्याकडं ट्रान्सफर झालेली आहे. संबंधित त्यांना ज्या ज्यावेळी जी जी कागदं लागतील ती पुरवण्याचं काम श्री ओंबासे साहेब व उपायुक्त लोकरे यांनी सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी मागील ते कागदपत्र आम्ही त्यांना सबमिट केले आहेत. याच्यापुढे त्यांना जी कुठली कागदपत्र पाहिजे असतील ते आम्ही देण्यास तयार आहोत.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.